नमस्कार, मी विक्रांत शंके, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आता लातूर शहरातील खोरी गल्ली येथील परिसरामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, एक भव्य आरोग्य शिबिर नुकतंच संपन्न झालेलं आहे. शहीद टिपु सुलतान यांची जयंती 2026 या वर्षीचा जो जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत ते इसरार सगरेजी आपल्यासोबत आहेत आणि या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून अनेक अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवले गेले आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये. शहीद टिपु सुलतान सार्वजनिक जयंती उत्सव समिती जी आहे या माध्यमातून आपण अनेक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम राबवलेले आहेत, तर या पाठीमागची एकंदर भूमिका तुमची काय होती आणि कशा पद्धतीनं मागं वक्तृत्व स्पर्धा सुद्धा झालेली आहे, आज आरोग्य शिबिर झालं, तर या प्रसंगी काय सांगाल?
टिपु सुलतान सार्वजनिक जयंती 2025 अंतर्गत ज्यावेळेस आमची पहिली मीटिंग झाली, त्या पहिल्या मीटिंगमध्ये असं ठरलं की समाज उपयोगी उपक्रम यावर्षी आपण राबवूयात. त्यामध्ये समाज उपयोगीमध्ये सर्वप्रथम आम्ही हिजामा कॅम्प घेतला, त्यानंतर आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेतली आणि विशेष म्हणजे वक्तृत्व स्पर्धेमध्ये लातूर शहरातील नामवंत महाविद्यालय असतील, शाळा असतील यांचासुद्धा सहभाग आम्ही नोंदवला. त्यामध्ये शाहू कॉलेज आहे, दयानंद कॉलेज आहे, बश्वर कॉलेज आहे, स्कूलमध्ये देशी केंद्र आहे, ज्ञानेश्वर विद्यालय, व्यंकटेश विद्यालय, अशा बरेच शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी एकत्र करून टिपु सुलतान यांच्यावर आम्ही वक्तृत्व स्पर्धा ठेवली होती आणि त्यामध्ये शाहू कॉलेजच्या विद्यार्थिनीने हे प्रथम पारितोषिक मांडलं आणि निलंग्या येथील विद्यार्थिनीनं एक पारितोषिक घेतलेलं आहे. वक्तृत्व स्पर्धा आहे, त्यानंतर ज्यांना बोलता येत नाही अशासाठी आज निबंध स्पर्धासुद्धा हजरत सूरज शावली स्कूलमध्ये निबंध स्पर्धा आहे, तिथे सुद्धा 100 ते 150 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. आज शहरामध्ये एकूण या सार्वजनिक जयंतीनिमित्त आम्ही 4 कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये 2 आरोग्य शिबिर आहेत. एक आरोग्य शिबिर खोरी गल्ली येथे doctor APJ doctor Mohammad Iqbal school येथे आणि दुसरं कॅम्प बरकतनगर येथे डॉक्टर APJ Abdul Kalam विद्यालय येथे, असे 2 ठिकाणी आम्ही हे शिबिर आयोजित केले आणि या शिबिरामध्ये लातूरमधील नामवंत 30 ते 35 डॉक्टरांनी सहभाग नोंदवला आहे, ज्याच्यामध्ये सर्व स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत. त्यामध्ये हृदयरोग तज्ज्ञ असेल, मधुमेह तज्ज्ञ असतील, अस्थिरोग असतील, दंतरोग असतील, स्त्रीरोग असतील, बालरोग असतील, कॅन्सरचे तज्ज्ञ डॉक्टर, या सर्वांची टीम घेऊन एक चांगलं आरोग्य शिबिर आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. 60 फुटी रोडला माय फाउंडेशन यांनी भव्य रक्तदान शिबिरसुद्धा आज तिथे आयोजित केलेलं आहे.
सर, हे विविध कार्यक्रम आपल्या समितीच्या माध्यमातून होतच आहेत, पण आपण समाजामध्ये हल्ली हे वातावरण पाहतोय की ज्या महापुरुषांची जयंती आहे त्यांच्या जयंती उत्सव समितीच्या पदांवर त्याच समाजाचे लोक घेतले जातात. मात्र कुठेतरी शहीद टिपु सुलतान जयंती उत्सव समितीमध्ये या ऑर्थोडॉक्स परंपरेला फाटा दिलेला दिसून येतोय. 18 पगड जातीच्या लोकांचं आता समितीचं मंडळ बनलंय ही सुद्धा माहिती आहे. तर हे पाऊल तुमच्याच अध्यक्षतेच्या काळात टाकलं गेलं, तर ही भूमिका तुम्हाला कशी सुचली आणि सर्वांना सोबत घेऊन टिपु सुलतान यांची जयंती हा विचार तुमच्या मनामध्ये कसा आला?
सर्वप्रथम आमचे रफिक सय्यद असतील किंवा बशीर शेख असतील, या दोघांनी मला सर्वप्रथम विचारणा केली की आपण समितीचे अध्यक्ष व्हाल का, आणि मी त्यांना होकार दर्शवला आणि मला बिनविरोध सार्वजनिक समितीचा अध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आली. आणि त्यानंतर त्या सत्कारामध्ये आमचे सचिव जुनेद अत्तार यांनी एक पुस्तक दिलं, शहीद टिपु सुलतान. आणि ज्यावेळेस ते पुस्तक मी वाचलो तर त्या पुस्तकामध्ये असं लिहिलं होतं की टिपू सुलतानाच्या दरबारामध्ये अनेक अधिकारी वेगवेगळ्या जाती धर्माचे जे आहेत त्या अधिकारी जाती धर्माचे घेऊन त्यांनी राज्य चालवलं.
बरोबर.
मी म्हणलं हे राज्य फक्त एका समाजापुरते नव्हतं तरी 18 पगड जातीचे होते. हे माझ्या लक्षात आल्यानंतर सार्वजनिक समितीसुद्धा आम्ही सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन करण्याचं ठरलं. त्यामध्ये स्वागताध्यक्ष म्हणून पप्पू धोत्रे असतील, ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे उपाध्यक्ष असतील, ॲडव्होकेट सुनील कांबळे असतील, आमचे मित्र दिनेश गोजमगुंडे असतील, त्यानंतर गोविंद केंद्रे असतील, तुमचे रयत प्रतिष्ठानचे रामदासजी काळे असतील व आमची सर्व टीम, त्यामध्ये वाजिद मनियार असतील, बशीरबाई असतील, ताहेर शेख असतील, ॲडव्होकेट सौदागर असतील, ह्या सर्वांना टीमला सोबत घेऊन एक वेगळी टीम ही सर्वप्रथम आम्ही समिती म्हणून स्थापन केली.
शेवटचा प्रश्न घेतोय आता, यानंतर पुढची तुमची वाटचाल कशी असणार आहे आणि हा जो पायंडा आता तुम्ही घातलेला आहे 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन टिपु सुलतान यांची जयंती, तर हा पुढे तसाच चालू ठेवण्यासाठी पण प्रयत्न करणार आहात का?
आमचा मानस तसा आहे की टिपु सुलतान जयंती हे 20 तारखेला तर 20 तारखेपुरतंच मर्यादित न राहता यावरती या थोर व्यक्तीचे विचार वारंवार समाजामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून गेले पाहिजे, यांचे जे कार्य आहे ते वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये गेले पाहिजेत आणि यांचा इतिहास झाकला न गेला पाहिजे, काहीतरी खोटं नाटं नाही झालं पाहिजे, यासाठी आम्ही सतत प्रयत्नात राहणार. आणि टिपु सुलतान यांचे कार्य मग वैज्ञानिक असतील, आर्थिक असतील, शेतीविषयक असतील, सर्व धर्म समभाव असेल, या सर्व गोष्टी समाजामध्ये सातत्यानं कसं जाता येतील याचं सर्व समिती मिळून आम्ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे.
समितीच्या वतीने आगामी कार्यक्रम काय असणार आहेत, काय रूपरेषा आहे आता येणाऱ्या कार्यक्रमांची?
समितीच्या वतीनं आतापर्यंत आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही उद्या आम्ही महापालिकेतील विद्यार्थ्यांना किंवा उर्दू शाळेतील जे स्लम भागात शाळा आहेत अशा विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्याचा एक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्यानंतर येणाऱ्या 19 तारखेला संध्याकाळी प्रदीप सोळंके आणि 2 सिने अभिनेते शहबाज खान आणि अली खान, शहबाज खान ज्यांनी चित्रपटामध्ये टिपु सुलतान यांच्या वडिलांचा रोल केला आहे, हैदर अली यांचा रोल त्यांनी केलेला आहे, ते सुद्धा इथं 19 तारखेला उपस्थित राहणार आहेत. तो सुद्धा कार्यक्रम गंजगोलाई येथे खूप मोठ्या प्रमाणात आम्ही घेणार आहेत. 20 तारखेला रॅलीचं आयोजन आम्ही केलेलं आहे. 20 तारखेला टिपु सुलतान चौकामध्ये झेंडावंदन असेल, त्यानंतर त्या दिवशी शरबत वाटपाचा कार्यक्रम असेल. आमचे अध्यक्ष बशीर शेख यांच्या नेतृत्वाखाली 20 तारखेचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे.
असे 20 तारखेपर्यंतचे कार्यक्रम आम्ही साजरी करणार.
तर शहीद टिपू सुलतान यांचं जे अर्थविषयक कार्य असेल, विज्ञानविषयक कार्य असेल किंवा कायद्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी एक मोठं कार्य केलेलं आहे. तर या सगळ्या कार्याची परत एकदा नव्याने उजळणी करून आजच्या काळामध्ये टिपू सुलतान हे कसे कालसुसंगत आहेत हे दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा समिती यापुढून करणार आहे असल्याचा मानस या ठिकाणी इसरार सगरे हे व्यक्त करतात. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.